बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये दोन दिवस त्यांची बॉडी ठेवली होती का, याबाबत मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून याची सीबीआय चौकशी लावा अशी मागणी मी लेखी आता करणार आहे. कुठल्या बाकड्यावरती रामदास झोपला होता तू बघणार, तू कोण होतास का त्यावेळेला? अरे आम्ही सगळे नेते बाहेर पडल्यानंतर तू आता माझा मालक झाला असता तर तू होतास कोण? हे हात अजून आहे साक्षीदार, हे जळलेलं माझ्या हात आहे. माझ्या पत्नीला मी वाचवले. सहा महिने माझी पत्नी जसलोकमध्ये होती, सहा महिने मी ऍडमिट होतो तिथे, मी थांबलो होतो बाजूच्या कॉटमध्ये रूम घेऊन. मी जे दसरा मेळाव्यामध्ये बोललो त्यामध्ये मी एका डॉक्टरांचा उल्लेख केला होता की ते डॉक्टर बाळासाहेबांच्या वरती उपचार करत होते आणि त्या डॉक्टरांचं असं म्हणणं आहे. मग आता अनिल परब त्या डॉक्टर डॉक्टरांच्या वरती देखील दावा टाकणार आहेत का पैशांसाठी? पण त्यांच्याकडे पैसे कमी पडले आता. ते पैसे मिळवण्यासाठी आणि गरिबांना वाटण्यासाठी त्या डॉक्टरांच्या वरती देखील अनिल परब करणार आहेत का दावा? आणि म्हणून मी आज एक निर्णय घेतला, कालपर्यंत मी थांबलो होतो, मी आज निर्णय घेतला या प्रकरणाबाबत शासनानं सीबीआयची चौकशी करावी म्हणून मी आता पत्र देणार आहे उद्या मुख्यमंत्र्यांना सोमवारी. बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये दोन दिवस त्यांची बॉडी ठेवली होती का, याबाबत मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून याची सीबीआय चौकशी लावा अशी मागणी मी लेखी आता करणार आहे. म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. मग आणि परत जावं कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये, आणि कोणाकडे पैसे मिळतात ते बघावेत. काय बोलतो आपण, थोडं भान पाहिजे. कुठल्या बाकड्यावरती रामदास झोपला होता तू बघणार, तू कोण होतास का त्यावेळेला? अरे आम्ही सगळे नेते बाहेर पडल्यानंतर तू आता माझा मालक झाला असता तर तू होतास कोण? काय संबंध तुझा होता तिथे? हा एक गोष्ट होती तुझ्याबाबत. मला वाटतं बाळासाहेबांचं मृत्यूपत्र झालंय त्याशी आपला काय संबंध असावा कदाचित, असं मला वाटतंय. आणि म्हणून आपण काय बोलतो थोडं भान ठेवावं. एक गोष्ट आपली मला आपल्याला सांगायची आहे. आणि परब साहेब, तुम्ही वकील आहात, तुम्ही शिक्षण शिकलेले आहात. चंद्रग्रहणाच्या रात्री, चंद्रग्रहण ज्या दिवशी होती, पौर्णिमा होती त्या दिवशी रात्री बारा वाजता आपण कोळीवाड्याच्या स्मशानभूमीमध्ये एक बकरा कापलात का? कारण आपल्यासारखाच कोणती माणूस होता असं त्यांचं म्हणणं आहे. बघणाऱ्यांचं बघणाऱ्यांचं म्हणणं असं आहे की अनिल परब सारखीच व्यक्ती होती, त्यांच्यासोबत एक बिल्डर एक गाडी घेऊन आला होता, त्या गाडीतून एक बकरा घेऊन आला होता आणि दोन नंगे बाबा पूर्ण नंग नग्न होते, असे दोघांना घेऊन त्या स्मशानभूमीमध्ये आले होते. आणि तिथं माझ्या मुलाचा योगेशचा आणि रामदास कदम असे दोघांची नाव घेऊन त्या बकऱ्याला कापलात तुम्ही, असं त्यांचं म्हणणं आहे. मला नक्की माहिती नाही.
तर हे वास्तव असेल तर ते चुकीचं आहे. आपण शिकलेली व्यक्ती आहोत, हे आखीव कृत्य आपल्याकडनं होता कामा नये असं मला वाटतंय. आणि म्हणून हे महाराष्ट्राला कळावं, आपण जर खुलासा आपल्याकडनं झाला तर सोयीचा होईल. आपण आपल्याला हात जोडून विनंती आहे, कारण आपल्यासारखीच व्यक्ती कोणती होती असं बघण्याचं म्हणणं आहे, त्याचा खुलासा व्हावा आपल्याकडून अशी माझी आपल्याला विनंती आहे. तेव्हा हे सगळं थांबवा. मी नवीन नाही पक्षामध्ये, पन्नास वर्ष मी मातोश्रीमध्ये काढलेली आहेत. तुम्ही किती वर्ष होतात मला माहिती नाही. दंगलीच्या वेळेला पोलिसांनी दोन चार लाठ्या मारल्या तर खूप मी मोठं काम केलं असं आपण आहो मागून सांगत होतात लोकांना, उद्धवजींना. आणि माझं मन असं आहे, मत असं आहे की याबाबत उद्धवजींनी बोलावं स्वतः. मी काल काल पण ते सांगितलं होतं, माझं उद्धवजींना आव्हान आहे. हे चळे चपाटे चमचे बिमचे हे काय माझ्या विरोधामध्ये पत्रकार परिषद घेत आहेत. उद्धवजींना माझं आव्हान आहे, आपण बोलावं, आपण बोलावं, नाही तर मला नाईलाजानं ह्या सगळ्या घटनेची चौकशी लावावी लागेल.
भाई
बोला.
भाई त्यांनी अ, तुमच्यावरती वैयक्तिक आरोप केलेला आहे. एकोणीसशे त्र्याण्णव साली तुमच्या पत्नीने अ, जाळून घेण्याचा प्रयत्न केला की जाळल्याची नार्को टेस्ट करा असं ते म्हणतायत. वैयक्तिकरित्या आरोप.
होय, माझी माझी तयारी आहे. उद्या पण, उद्याही माझी तयारी आहे. आणि जर त्यातनं सिद्ध झालं नाही तर तुम्हाला काय सजा द्यायची ते पण सांगा. माझी तयारी आहे बिलकुल. त्यावेळेला माझी पत्नी दोन स्टोव होते, स्टोववरती जेवण बनवत होती खेडला. स्टोवचा खालची जे साडी असते त्या साडीला आग लागली पहिल्यांदा आणि मग फडका उडाला आणि त्यावेळी मी वाचवलं माझ्या पत्नीला. हे हात अजून आहे साक्षीदार, हे जळलेलं माझ्या हात आहे. माझ्या पत्नीला मी वाचवले. सहा महिने माझी पत्नी जसलोकमध्ये होती, सहा महिने मी ऍडमिट होतो तिथे. मी थांबलो होतो बाजूच्या कॉटमध्ये रूम घेऊन. तर तू आम्हाला काय सांगतोस रे? हे धंदे धंदे आमचे नाहीत आणि आम्ही आज देखील संसार जीवाभावाने करतोय दोघे जण. तर अशा पद्धतीनं तू बदनाम जी केलीस ना, याच्यावरती मी आता दावा टाकेन.
भाई, तुम्हाला भाई तुमच्यावरती आरोप केले आहेत, तुमच्यासोबतच.
याच्यावरती मी पहिल्यांदा कोर्ट न्यायालयात जाईन, याच्यावरती मी बारा दावा टाकेन, शंभर टक्के टाकेन.